वारसा समानतेचा, वारसा कर्तृत्वाचा या आगळ्या वेगळ्या संक्रांती हळदी कुंकू सणानिमित्तानं आयोजित केलेल्या कार्यक्रमाचं विशेष कौतुक करण्यात आलं. आनंदमंगल सुखाश्रम मालेगाव संस्थापिका कविता कासलीवाल तसंच मायमंच संस्थापिका विजयालक्ष्मी अहिरे यांच्या संयोजनातून हे आगळं वेगळं हळदी कुंकू साजरं करण्यात आलं. यात प्रत्येक महिलेला वाण म्हणून बचत पेटी देण्यात आली. या बचत पेटीतून होणारी पैशाची बचत आनंदमंगल सुखाश्रमातील वृद्धांना मदत म्हणून करायची आहे असं सांगण्यात आलं. तसंच यावेळी स्त्रियांसाठी एक मुक्त व्यासपीठ असलेल्या माय मंच यूट्यूब चॅनलवर दाखवण्यात आलेल्या विशेष कर्तृत्व असलेल्या महिलांचे सत्कार करण्यात आले. या कार्यक्रमासाठी शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय, व्यावसायिक कामकरी स्त्रिया तसंच पोलीस दलातील दामिनी पथकातील महिला पोलीस आणि विशेष करून आनंदमंगल सुखाश्रमातील सर्व वृद्ध महिला उपस्थित होत्या. या कार्यक्रमात सर्व महिलांना आपण समाजाप्रती काहीतरी देणं लागतो म्हणून आपण आपल्या परिस्थितीनुसार स्वेच्छेने सढळ हाताने समाजातील दिव्यांग, वृद्ध तसंच गरजवंतांना आपण मदत करावी हे उद्दिष्ट या कार्यक्रमातून सांगण्यात आलं. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी आनंदमंगल सुखाश्रमाचे काळजीवाहक देवेंद्र उर्फ बबलू आहिरे, संस्थापिका कविता कासलीवाल, मायमंचच्या संस्थापिका विजयालक्ष्मी अहिरे, सूत्रसंचालिका डॉक्टर मानसी महाजन, तांत्रिक योजनेसाठी कुणाल जाधव यांनी परिश्रम घेतले. News bureau, KASMADE update, Malegaon.